नमस्कार मी विजय जाधव अध्यक्ष भैरव क्रांती सेना महाराष्ट्र प्रदेश कामटे पाटील नगर कोंडवा पुणे तसंच अध्यक्ष जय भरुनाथ सामाजिक सेवाभावी संस्था आज रोजी भैरव क्रांती सेनेच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये भैरव क्रांती सेनेचा उपक्रम जो पुण्यामध्ये राबवला गेलेला आहे अतिशय यशस्वीपणे तो उपक्रम सातारा जिल्ह्यामध्ये राबवण्याच्या संदर्भामध्ये आज माननीय या सातारचे जिल्हाधिकारी महोदय सन्माननीय पाटील साहेब यांच्याकडं आज आमच्या सातारच्या सर्व शिष्टमंडळाने यामध्ये भेट घेतली व भेट घेऊन आदरणीय जिल्हाधिकारी महोदय साहेबांच्या निदर्शनात वाटार स्टेशन सातारा कोरेगाव लोणंद खंडाळा फंटण अशा वाई मसवड पाचवड अशा वेगवेगळ्या भागातील सर्व बांधवांची माहिती यामध्ये देण्यात आली विशेषतः या माहिती देण्यासाठी जे आमचे समन्वयक आहेत हे सर्व वेगळ्या जातीचे भटक्या व विमुक्त जाती, जाती जमातीतून आलेले सगळे समन्वयक आहेत आणि यामध्ये विशेषतः आपल्याला दिसत असेल की प्रामुख्याने महिला वर्गसुद्धा यामध्ये मोठ्या प्रमाणात यामध्ये आहेत यामध्ये सातारा जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यामध्ये भैरव क्रांती सेनेचे सगळे समन्वय आहेत सर्व पदाधिकारी यांच्या नेमणुका या झाल्यानंतर तत्काळ पुढचं पाऊल आदरणीय या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मोदय यांच्याकडे जात प्रमाणपत्र त्याचबरोबर फिरतीशिधापत्रिका फिरतीशिधापत्रिका हे शासनाने अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अतिशय क्रांतिकारी निर्णय भटक्या विमुक्तांच्या संदर्भामध्ये घेतलेला आहे आणि या निर्णयामुळं कदाचित भटक्या विमुक्त जाती जमातीच्या अनेक शेकडो वर्षापासून राहिलेल्या ज्या अडचणीत प्रामुख्याने स्वातंत्र्यापासून आता राहिलेल्या ज्या अडचणीत ह्या अडचणी सुटण्यासाठी बऱ्यापैकी सगळी मदत होणार आहे त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये यशवंतराव पाल मुक्त वसाहत योजना यशवंतराव मुक्त वसा यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना हे राज्य सरकारने अकरा बारा तेरा आणि चौदा त्यानंतर अठरा एकोणीसमध्ये दोन वेळा वेगवेगळे शासनादेश काढून पारित केलेले आणि यामध्ये या, या योजनेच्या अंतर्गत जो भट्ट्या विमुक्त जाती जमातीचा व्यक्ती आहे तो त्याच्या उत्पन्नाचे स्रोत वाढावं त्याला स्थिरता प्राप्त व्हावी त्याला त्याला रोजगार मिळावा त्याच्या निवाऱ्यांची सोय त्या ठिकाणी व्हावी यासाठी शासनाने यशवंतराव पालमुक्त वसाहत योजनेच्या अंतर्गत अठरा दोन हजार अठराच्या शासन निर्णयाप्रमाणे पाच गुंठे जागा देण्याच्या संदर्भामध्ये स्पष्टपणे शासन निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे आणि यामध्ये त्याला उत्पन्नाचे स्रोत वाढवण्यासाठी रोजगार स्वयंरोजगाराची संधी निर्माण करण्यासाठी पशुसंवर्धन खात्याच्या मार्फत वेगवेगळे उपक्रम राबवणं त्यामध्ये त्याला पक्के स्वरूपाचे त्या ठिकाणी घर बनवून देणं त्या अशा वेगवेगळ्या अंतर्गत त्याचं पुनर्वसन करण्याच्या दृष्टीने शासनाने यामध्ये अतिशय सकारात्मक दृष्टीने निर्णय घेतलेले या राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी जसा या महसूल विभागाचा चार्ज घेतलाय तसा या भटक्या विमुक्तांसाठी खऱ्या अर्थाने नवसंजीवनी आल्यासारखी ही नवसंजीवनी आलेली नव आले पुण्यामध्ये आम्ही काम करत असताना पुणे जिल्ह्यातून आम्हाला पावणे दोन हजार जात प्रमाणपत्र या महसूल विभागाचे पुण्याचे कलेक्टर सन्मान्य जितेंद्र साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मिळलेले त्याच धर्तीवर आज सुद्धा सातारचे जिल्हाधिकारी मोदय सन्माननीय संतोष पाटील साहेब यांनी सुद्धा अतिशय सकारात्मक दृष्टीने चर्चा करत असताना ह्या योजना तत्काळ राबवण्याच्या संदर्भामध्ये मी माझ्या सर्व यशना व शासनाला मी आदेश करतो व तुम्हाला जलद गतीने या योजना मिळवून देण्यासाठी मी युद्ध पातळीवर शासनाला यामध्ये सूचना करतो आणि इतकं कौतुक करून यामध्ये आम्हाला सुद्धा शासनाचं यामध्ये परत एकदा कौतुक झालं ज्या पद्धतीने पुण्याचे कलेक्टर दुड्डी साहेबांनी जे निर्णय घेतले आहेत तेच निर्णय या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पाटील साहेबांनी तत्काळ घेतल्यामुळं कदाचित आमच्यात सगळ्यात आनंदाचा वातावरण सगळं तयार झालेलं आहे आमचा पग प्रत्येक व्यक्ती प्रत्येक गाव खेडे शहर या भागातनं जागरूक होण्यासाठी आता खऱ्या अर्थाने सगळी सुरुवात होणार आहे यामध्ये आजच्या या बैठकीला आमच्या सातारच्या जिल्हाध्यक्षा प्रिया पवार असतील सातारचे संघटक मोहन शिंदे आहेत सुनील चौगोले आहेत तालुका ता अध्यक्ष विकास शिंदे आहेत खटाळा तालुका अध्यक्ष अविनाश पवार आहेत त्याचबरोबर लोणंद अध्यक्ष किरण चव्हाण आहेत ही सगळीच मंडळी यामध्ये मोठ्या संख्येने आज यामध्ये या, या प्रक्रियेचा भाग बनण्यासाठी एकत्रित झाले यामध्ये या, या सर्व जातीच्या जा एकवट्यात हे सगळे प्रतिनिधीत आगामी काळामध्ये भट्ट्यावियुक्त जाती जमातीचा सातार जिल्ह्यातला एकही व्यक्ती त्याच्या हक्काच्या घरा बसतं त्याच्या दस्तऐवजा बसतं हा आता मोकळा राहणार नाही हे आता आम्हाला विश्वास यामध्ये खऱ्या अर्थाने शासनाच्या या कृतीमुळं दिसलेला आहे त्यामुळं आम्ही आम्ही आता मोठ्या प्रमाणात शासनाबरोबर प्रत्येक खेड्यांमध्ये आमच्या या संस्थेमार्फत अतिशय जलद गतीने लोकांपर्यंत पोहोचून याचा भाग त्यांना बनवण्यासाठी काम यामध्ये करतोय धन्यवाद खरं तर आम्हाला यामध्ये भटक्या व विमुक्त जाती जमातीला जा दोन पॉईंट पाचचं आरक्षण आहे आणि हे आरक्षण खरंच आमच्या पदरात पडता पडता आम्हाला नाकीनळ झालेलं आहे देशाला स्वातंत्र्य म्हणून एकोणीस एकोणऐंशी एक वर्ष झाल्यात पण आज आम्ही आत्ता आमचा जातीचा जाती जा दाखला मागायला आमचे प्रयत्न यामध्ये करतोय आम्ही खरंच या आमच्या आरक्षणापासून जे आमच्याकडं दोन पॉईंट पाचचं आरक्षण आहे या सुद्धा आम्ही यामध्ये खऱ्या अर्थाने वंचित आहे आज आम्हाला असं आहे की महसूल विभाग अतिशय सकारात्मक दृष्टीने पुढे आले त्यामुळं आगामी काळात या जात प्रमाणपत्राच्या माध्यमातून आम्हाला संपूर्णपणे आमच्या आरक्षणाच्या अधिकारातनं जे आम्हाला जे काय मिळणार आहे संविधानिक अधिकार आहेत हे सुद्धा मिळतील असं आता आम्हाला खात्री यामध्ये झालेली आहे